नर्सिंग क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय. बेसिक BSc nursing 4 वर्षांचा कोर्स, GNM 3 वर्षांचा कोर्स, ANM 2 वर्षांचा कोर्स. गावराई kudal येथील 7.5 एकर स्वतःच्या जागेत, स्वतःच्या इमारतीत सुसज्ज नर्सिंग कॉलेज. भारतीय परिचर्या परिषद दिल्ली, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र परिचर्या परिषद मुंबई, महाराष्ट्र राज्य शुश्रूषा आणि परावैद्यक शिक्षण मुंबई यांची मान्यता प्राप्त असलेले नर्सिंग कॉलेज. मुंबई, पुणे आणि कोल्हापूर सारख्या मोठ्या शहरातील नामांकित रुग्णालयात कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे चांगल्या पगाराची हमखास नोकरी. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय.
पर्यटन विकास आराखड्यामध्ये श्री क्षेत्र महाबळेश्वर, प्रतापगड किल्ला, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प पर्यटन विकास आराखड्यानुसार कामे करताना मूळ वास्तू आणि परिसराच्या सुशोभीकरणाची कामे करताना नैसर्गिक रंग वापरून बांधकामाचे साहित्य देखील पर्यावरणपूरक वापरण्यावर भर द्यावा. या परिसराचे मूळ सौंदर्य अबाधित राहील अशी कामे प्रस्तावित करावीत. प्रशासनाने हे प्रस्ताव तातडीने सादर करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयात झालेल्या बैठकीत दिले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील त्यांच्या दालनात श्री क्षेत्र महाबळेश्वर, किल्ले प्रतापगड, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प पर्यटन विकास आराखड्याबाबतच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला राज्य उत्पादन शुल्क मंत्री तथा साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, आमदार मकरंद पाटील, दूरदृश्य प्रणालीद्वारे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, नियोजन विभागाचे प्रधान सचिव सौरभ विजय, पर्यटन विभागाच्या सचिव जयश्री भोज, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सचिव संजय दशपुते, वित्त विभागाच्या सचिव ए शैला, सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पुरातत्व विभागाचे उपसंचालक हेमंत दळवी यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये कायम टिकणारे पर्यटनविषयी कार्यक्रम राबवा, राजस्थान, केरळ राज्याप्रमाणे पर्यटन महोत्सव राबवा, पर्यटन फेस्टिवलच्या कॅलेंडरमध्ये कांदा टी फेस्टिवलचा देखील समावेश करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केल्या.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.